Official timeout.
70 नाही
आहेच गरीब. दुसऱ्याचाच मोबाईल वापरता आई सावरतो. नशिबात आमच्या मोबाईल हायच नाही वाटते. मोबाईल नाही, फोन नाही.
माझ्या
दरम्यान आपण एक महत्वाचा सन्मान उरकतोय. श्री सीमामाता सालदुरे संघाचे
गाडी घेणार आधी मोबाईल.
या क्रीडा मंडळाचे सल्लागार म्हणून जिथे मॅच असेल तिथे कायम हजेरी लावणारे
सायकल नाही चालवली.
माझी पण कोण घेताय का?
कीर्तिकुमार धोंडू वेलदुरकर यांना देखील मंडळाच्या वतीनं सन्मानित करण्यात येते.
खलास झाले, नाही कोण घेणार. एवढी होती, एवढी
मी सरपंच महोदयांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण कीर्तिकुमार वेलदुरकर यांना सन्मानित करावं.
सुकाटले ती.
वय वर्ष 77 पण तरुणाला लाजवेल अशी
आज
73, वय वर्ष 73. दरम्यान चढाईसाठी अक्षय शेवडे.
बस बस तू माझ्यासोबत चल, एकटा बसायला लागेल.
बर. नको जाऊ तिथं तर जाईल.
दरम्यान चढाईसाठी आलेला साहिल वाघरकर. दरम्यान चढाईसाठी पुन्हा एकदा येतोय तो रोहन ओके. आणि रोहन ओके एकाकी पकड करण्याच्या प्रयत्नात एक गडी आउट करतोय. दरम्यान चढाईसाठी पुन्हा एकदा साहिल गुहागरकर. अमर भारत जय हनुमान कबड्डी संघाचा एक नंबर गणवेश परिधान केलेला कबड्डीपटू, उंची लहान पण कीर्ती महान असा कबड्डीपटू. प्रयत्नांची पराकाष्ठा, त्या प्रयत्नात फसतोय, बाद होतोय. सांघिक पकडीचा उत्कृष्ट नमुना पेश केला जातोय. दरम्यान चढाईसाठी अक्षय शेवडे. दरम्यान एक महत्वाचा सन्मान होतोय.
अरे गप.
श्री सीमामाता क्रीडा मंडळाचे खजिनदार राजेश शेवडे यांना देखील सन्मानित करण्यात येत आहे.
ते काय चाललंय? ओ हो कर.
मी राजेश शेवडे यांना विनंती करतो की कृपया आपण सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजवर या.
तू काय कामात आहेस? पहिला पहिला देतात त्यांना घ्या घरी बा.
पिंट्या शेठ माने यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण राजेश शेवडे यांना सन्मानित करावं.
उबदार शाल टाकून राजेश शेवडे यांना सन्मान होतोय. आणि रोहन याची सुंदर खेळी, एक गुणाची कमाई आणि एकुलता एक कबड्डीपटू, जय हनुमान आंजर्ले संघाचा एकुलता एक कबड्डीपटू.
पडायची खाली.
आणि एका कबड्डीपटूला बाद करतोय तन्मय राळे, भक्कम बांध्याचा मजबूत शरीरयष्टीचा तन्मय राळे झेपावत प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय, गुण मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. आणि दरम्यान चढाई करतोय तो आर्यन कर्देकर. आर्यन कर्देकर चढाई करतोय तेजस राळे. दोघे सख्खे बंधू उरलेत, तेजस राळे आणि तन्मय राळे. दरम्यान तेजस राळे खेळी सजवतोय, संघासाठी गुण मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. अतिशय चपळे खेळी आणि गडी टिपल्याची गुण आणि प्रथमेश काटकर याला टिपतोय. दरम्यान चढाईसाठी रोहन उके, श्री सीमा माता सालदुरे संघाचा कबड्डीपटू.
दरम्यान चढाईसाठी तेजस राळे, जय हनुमान आंजर्ले संघाचा तेजस राळे, मजबूत शरीरयष्टी, भक्कम बांधा, अतिशय चपळाचा खेळाडू, भुलकावणी देतोय, झेपावतोय, मध्यरक्षकाला हाताने टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नात फसतोय. पंचांची शिटी वाजते, रायडर बाद
गोट्या.
अरे जेवली कोण?
हे काय
आणि एकुलता एक कबड्डीपटू लोण येतोय तो आंजर्ले संघावर. एक बाद लोण, 3 गुणांची कमाई आणि पुन्हा एकदा नव्या जोमानं तन्मय राळे.
आणि लग्न कर बास.
तसलं काय करत नसतो आपण.
हा.
दरम्यान एक सन्मान होतोय वीर अभिजित खेडेकर यांच्याकडून मेडिकल किट मंडळासाठी उपलब्ध झालं होतं. सत्यजित खेडेकर हा सन्मान स्वीकारतील. मी कीर्तिकुमार वेलदुरकर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण सत्यजित खेडेकर यांना सन्मानित करावं.
सत्कार घ्या स्टेजवर.
खाऊ
पडायचे. हो सांगू सांगू.
हो चाली चाली 2 मिनिट ठाव फुकट येतो मी बाटली.
धन्यवाद सत्यजित.
बॅगेत तुमचं
प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय तो तेजस राळे, अतिशय खोलवर घुसून आणि यावेळी दादू काटकर याला
कडक रे कडक आहे ह्या उठा.
जाम मारायला माझा गरम झाला तो.
टिपतोय आणि चढाईसाठी रोहन ओके.
काल 8 पॉईंट नेला नाही त्यांनी. आलाव कधी तुम्ही रे?
बराच वेळ झाला आहे ह्या उठा काय करताय राव?
हो. मगाशी बोललेला
ए बाजूला.
मगाशी बोललेला आणि तुला सर आई झवली बोलले नेला.
हागाय आले जोरात कबड्डीवर राहायला येतं.
दरम्यान चढाई करतोय तो तेजस राळे, जय हनुमान आंजर्ले संघाचा तेजस राळे चढाईसाठी
जा तिथं बंदर आहे तो बघते.
मला नाही लागलं.
आहे झाली.
श्री सीमा माता सालदुरे कबड्डी संघाच्या क्षेत्ररक्षणात अतिशय सुंदर अशी खेळी, उत्कृष्ट असं पदलालित्य करत माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी रोहन उके.
रोहन उके खेळी सजवतोय. चढाईसाठी साहिल वाघरकर.
हा गावात तुझ्या
त्याला आता नको.
दरम्यान चढाईसाठी अक्षय शेवडे.
त्याला सोडत ते राडचं बारक्या पोरा तरी सोडत.
अरे भावा जाशील भाई.
तिच्या दिसते चाम लाकडी करताय ते.
असं म्हणजे आणि भडकले तर कुठं
तो असा त्याला स्वतः एकट्यावर.
चढाईसाठी तेजस राळे. तेजस राळे यांची सुंदर पकड. आणि तिसरी चढाई रोहन उके. प्रयत्नांची सुंदर खेळ, उत्कृष्ट. आणि त्या आता मात्र साखळीत फसतोय, बाद होतोय. गुण जमा होतोय आंजर्ले संघाच्या खात्यात.
माझं आणता ना बघ. ते रेडर नाही इथे काय. मग चांगला वाटला मग.
दरम्यान चढाई करतोय तो अक्षय शेवडे.
टोपी टोपी आला का टोपी.
तेजस राळे खेळी सजवतोय, निदान रेषा पार करून माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी रोहन उके.
ना द्यायचा आहे.
रोहन उके. आणि यावेळी मात्र सुंदर कामगिरी करत, अतिशय सुंदर कामगिरी आणि 4 गुणांची कमाई मोठं खिंडार आंजर्ले संघासाठी.
सोनू
सोनू सोनू ये इकडे.
सोनू, माझ्यावर भरोसा आहे का?
सोनू सोनूला बोलवत आहे. पंताचं ऐके नाही.
मंडळासाठी जे सन्मान चिन्ह आलेले आहेत त्यांचं सौजन्य लाभले रवींद्र गोविंद घाट, अडखळ ग्रामपंचायत माजी सरपंच यांच्याकडून सन्मान चिन्ह प्राप्त झाली होती, त्यांचाही सन्मान होतोय. मी त्यांचे
अरे तोच गावात आहे.
दरम्यान चढाई करतोय तेजस राळे, श्री सीमामाता सालदुरे संघाच्या क्षेत्ररक्षणात
हा.
प्रयत्नाची पराकाष्ठा करतोय, हुलकावणी देतोय, दोन्ही कोपरे हादरवतोय.
इकडे लक्ष माझे, इकडे पाहिजे, इकडे लक्ष.
आणि यावेळी मात्र सुंदर बोथचा इशारा, बोथ आउट.
पाठी हो.
प्रथमेश आरेकर यांची सुंदर धडक. दरम्यान चढाईसाठी आलेला अक्षय शेवडे खेळी सजवतोय.
हॅलो.
आणि 2 गुणांची कमाई, सुंदर खेळी. दरम्यान चढाईसाठी पुन्हा एकदा रोहन उके.
हॅलो. आता या स्पर्धेदरम्यान एक महत्वाचा सन्मान द्यायचा आहे. ते हरणाई बिगर शेती पतसंस्थाचे संचालक तसेच श्री सीमामाता ग्रामस्थ मंडळाचे विद्यमान अध्यक्ष तसेच सीमामाता संघाचे माजी खेळाडू तसेच हॉटेल ओजानोचे मालक, सालदूर गावचे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे आपले सर्वांचे लाडके निलेश खेडेकरजी यांचा सन्मान करतील राष्ट्रीय पंच आशुतोष साळुंके सर.
यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतील. हरणाई बिगर शेती पतसंस्था संचालक श्री सीमामाता ग्रामस्थ मंडळाचे विद्यमान अध्यक्ष, श्री सीमामाता संघाचे माजी खेळाडू, हॉटेल ओजानोपचे मालक, दानशूर गावचे सालदूर गावचे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे असे सन्मान श्री निलेश खेडेकर यांचा राष्ट्रीय पंच आशुतोष साळुंके सर हे त्यांचा सत्कार करतील.
दरम्यान एक महत्वाचा सन्मान होतोय वैभव शेवडे, आपलाही यथोचित सन्मान होतोय. मी आपल्याला विनंती करतो की कृपया आपण स्टेजवर या. दिनेश रोके यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. सध्या हॉटेल कामत तेथे ते सेवा बजावतात ते वैभव शेवडे यांचा यथोचित सन्मान होतोय. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह आणि गुलाब पुष्प. त्यांचे दोन्ही चिरंजीव या स्पर्धेमध्ये आपल्याला खेळताना दिसतात. दरम्यान तिसरी चढाई घेऊन जातोय तो रोहन ओके.
गेलो बाहेर.
दरम्यान चढाईसाठी तेजस राळे.
हे ना हे बॅग मयूर काय रे, आता बघला माझ्या तिथे बघताय ना आपण स्प्रे मारते ते बघू.
दरम्यान एक महत्वाचा सन्मान होतोय
उठत नाही राहण्याचे.
श्री सीमामाता क्रीडा मंडळाचे आधारस्तंभ म्हणून एकेकाळचे उत्कृष्ट माजी कबड्डीपटू म्हणून ज्यांची ख्याती होती ते संतोष खेडेकर आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे.
अरे
कृपया आपण, ते सध्या व्यवस्थापकाच्या भूमिकेत आहेत.
कसं चालू आहे नक्की माझी फायनल क्वार्टर बिटर काय
दरम्यान चढाईसाठी गेलेला
काय समजत नाही.
दरम्यान पुढील सन्मान होतोय प्रफुल्ल शेवडे, आपल्यालाही सन्मानित केलं जात आहे. मी आपल्याला विनंती करतो, मंडळाचे सल्लागार आपल्याला विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजवर या.
आवडले. पण मारता बघ खिशात हात टाकलो बघ.
काय होणार?
चांगली वाटते त्याला, चांगलं वाटतं. नाही नाही.
दरम्यान चढाईसाठी अक्षय शेवडे.
बाहेर झालं असतंय. होतो पण मला ओळखीचं वाटतंय, ओळखीचं वाटतंय मला पण तो. त्याला गेला कबड्डी ते तू बघते बघ त्या त्या डोलर बघते बघ तो.
बोलतो होतो आम्ही पाटलायचे मी सावंत मला बघू.
बायको म्हणजे आपल्या
रोहन उके माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी. तेजस राळे संघासाठी वारंवार चढाया करतोय. काल झालेल्या सामन्यांमध्ये एका चढाईत 8 गुण कमावणारा हा कबड्डीपटू, काल त्याने 8 गुणांची कमाई एका चढाईत केली होती.
हा काही सवलन धरून
असा तेजस राळे झेपावत माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी रोहन उके.
स्नॅप टाकून ठेव, स्नॅप काढून ठेव. एक वाजलं.
रोहन उके माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा तेजस राळे संघासाठी वारंवार चढाया करतोय, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय.
बोनस 7 म्हणजे त्याला त्याला ना आता बघा तू नाही मग आगे आपल्या शिवाय काय होतं.
दिगंबर बाजारचे मालक माननीय पाटील साहेब, आपलाही यथोचित सन्मान होतोय. आपण कृपया सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजवर या.
त्याचप्रमाणे शुभम महाडिक आपल्यालाही सन्मानित करण्यात येते. शुभम अभिजित महाडिक आपल्यालाही सन्मानित करण्यात येते. कृपया आपण सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजवर या. त्याचप्रमाणे राजेश झगडे आपल्यालाही सन्मानित करण्यात येते. त्यांचे प्रतिनिधी कल्पेश खेडेकर हा सन्मान स्वीकारतील. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. 18-30. श्री सीमामाता सालदुरे 30 गुण आणि जय हनुमान आंजर्ले 18 गुण. दरम्यान राजेश झगडे यांच्याकडून मंडळाला मोठं सहकार्य लाभलं होतं, त्यांचाही यथोचित सन्मान होतोय. मी राजेश झगडे यांचे प्रतिनिधी कल्पेश खेडेकर यांना विनंती करतो की कृपया आपण हा सन्मान स्वीकारावा. राजेश झगडे यांच्या वतीनं त्यांचे प्रतिनिधी कल्पेश खेडेकर हा सन्मान स्वीकारतात. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. दरम्यान चढाई करतोय, तिसरी चढाई, 7 नंबरचा गणवेश प्रदान केलेला जय हनुमान आंजर्ले संघाचा कबड्डीपटू.
हे बघ गरिबांचा.
लात मारून मध्यरक्षकाला टिपण्याचा प्रयत्न.
600चा आहे लावडे, 645चा जवाडी आहे.
झेपावला
ओरिजिनल आहे, ओरिजिनल लावडे.
आणि यावेळी मात्र आर्यन यांची सुंदर चौडा पकड. गुण जमा होतोय सालदूर संघाच्या खात्यात आणि चढाई करतोय तो आर्य शेवडे.
तो कंटाळलाय जीवाला. एक्सप्रेस आघाडीवर कोण
दरम्यान आर्यची पकड होते. भूषण वेंदुरकर आपण कृपया स्टेजवर या.
दरम्यान एक महत्वाचा सन्मान श्री सेवामाता क्रीडा मंडळाचे सर्वेसर्वा भूषणजी वेलदुरकर आपला देखील यथोचित सन्मान होतोय. मी प्रणय शेवडे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण मंडळाच्या अध्यक्षांच्या वतीनं भूषण वेलदुरकर यांचा यथोचित सन्मान होतोय. शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प सन्मानाचं स्वरूप आहे. अतिशय नियोजनबद्ध स्पर्धा करण्यामध्ये भूषण वेलदुरकर यांचा महत्वाचा मोलाचं सहकार्य आहे.
डोकं दुखायला लागलं.
दरम्यान चढाई करतोय तो श्री सनकुळकर. सामना संपायला शेवटचा मिनिट.
ते 5 मिनिटं आराम, सर्व 15 10 मिनिटं.
उरलेल्या काही सेकंदांचाच खेळ बाकी आणि सामना.